नाशिकच्या सर्वांगीण विकासासाठी आणि भारतमातेच्या उज्ज्वल भविष्यासाठी कटिबद्ध असलेले नाशिक लोकसभा मतदारसंघातील लोकप्रिय अपक्ष उमेदवार, नाशिकचा आवाज शांतिगिरीजी महाराज यांच्या प्रचारानं सध्या नाशिक शहरात जोर धरला. शांतिगिरीजी महाराज यांच्याकडून ठिकठिकाणी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, जनसामान्य, कामगार, कष्टकरी वर्गातील सर्वांच्याच भेटीगाठी सुरू असून याच अनुषंगानं 16 मे रोजी दुपारच्या सुमारास महाराजांचं थेट महाराष्ट्रातील ओळखल्या जाणाऱ्या सुप्रसिद्ध अशा रेल्वे माल धक्क्यावर माथाडी कामगारांकडून शांतिगिरी महाराजांना पाठिंबा देण्यासाठी बैठक आयोजित करण्यात आली होती. सुरुवातीला बाबाजींनी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यानंतर रेल्वे माल धक्क्यावरील माथाडी कामगारांचा आराध्य दैवत असणाऱ्या पवनपुत्र हनुमानाच्या मंदिरात हनुमानाचं पूजन करून दर्शन घेतलं. यावेळी माथाडी कामगारांच्या वतीनं महाराजांचा जाहीर सत्कार करण्यात आला. तर माथाडी कामगारांनी बोलताना सांगितलं की शांतिगिरीजी महाराजांना आमचा जाहीर पाठिंबा असून तेच यंदा निवडून येतील असा त्यांनी विश्वास व्यक्त केला.
कारणामध्ये आतापर्यंत आपल्याला असं वाटायचं का राजकारण चांगल्या माणसाचं काम, पण बाबाजींनी सांगितलं नाही, रवलं आणि त्यांनी बघितलं या देशातल्या सगळ्या व्यवस्था राजकीय व्यवस्थेच्या ताब्यात आहे. ती रेल्वे असो का काही असो, शेती असो का ट्रान्सपोर्ट असो, सगळं कुणाच्या ताब्यात आहे? राजकीय व्यवस्थेच्या, सरकारच्या ताब्यात आहे. आणि मग यथा राजा तथा प्रजा, जसा राजा असतो तशी काय बनते प्रजा. म्हणून आपण ठरविलं यावेळेस नाशिकचा राजा आपल्याला असा पाठवायचा का तो स्वार्थी नसून तो शांतिगिरी महाराजांसारखा निस्वार्थी व्यक्ती आपल्याला पाठवायचा. यावेळेस नाशिकचा खासदार असा पाठवायचा जो जनतेचा मालक राहणार नाही, शांतिगिरी महाराजांसारखा जनतेचा सेवक त्या ठिकाणी राहील. यावेळेस नाशिकचा खासदार असा पाठवायचा आहे का जो पैसे दारूच्या बाटल्या वाटून मतं विकत घेणार नाही, शांतिगिरी महाराजांसारखं सत्पात्री मतदान तुमच्याकडे मागेल.
ह्या ठिकाणी माझं नाव नाना खेवे. मी एक माथाडी कामगार आणि माथाडी युनियनचा एक साधा कार्यकर्ता. ह्या ठिकाणी आज ह्या ठिकाणी आमच्या नाशिवड धक्क्यामध्ये शांतिगिरी महाराज यांचं आगमन झालं. त्या आगमनास त्याच्यानी बाबाजींनी इथं भक्त परिवार त्यांचा, आमचा आणि आमचे हनुमान मंदिर, कामगारांचं दैवत यांचे आशीर्वाद घेतले आणि माथाडी कामगारांना त्यांनी येत्या 20 तारखेला संविधानचा विजय, बाबासाहेबांनी जे हक्क दिला, पैशावाल्यांना तोच हक्क आणि सामान्य माणसांना तोच हक्क, त्याच्यासाठी बाबाजींना माथाडी कामगार, ह्या ठिकाणचे सिटू कामगार, पॅन्थर कामगार, RPI कामगार यांच्या वतीने आम्ही जाहीर पाठिंबा देत आहे. आणि येत्या 20 तारखेला बाबाजी यांची बादली निशाणी याच्यावरती प्रचंड बहुमताने त्यांना आम्ही विजयी करू अशी कामगारांकडून आम्ही इच्छा व्यक्त करतो आणि बाबाजी निवडून येतील अशी आमच्या माथाडी कामगारांच्या वतीने त्यांना आम्ही पाठिंबा देतो.
माझं नाव बापू देवडे, माथाडी कामगार. बाबाजी आज धक्क्यावर आले. कष्टकरी कामगारांचा
त्यांना पाठिंबा दिला.
माथाडी कामगारांनी बाबाजींना पाठिंबा दिला आणि बाबाजींच्या बादली आणि निशाणीवर 20 तारखेला मतदान करणार.
सगळं माथाडी कामगार आम्ही बाबाजींनी आम्हाला भेट दिली. अहो, सगळे पाठिंबा देण्यास तयार आहे आम्ही सगळे कामगार. माथाडी असेल, सिटो असेल, पॅन्थर असेल, सगळे RPIचे कामगार असतील, जे बाबाजी भक्त परिवार सगळे पूर्णपणे आम्ही बाबाजींना साथ देऊन बाबाजींना 20 तारखेला पूर्णपणे विजय करून बाबांचा विजय होईल हे खात्रीने आम्ही गॅरंटी देतोय. त्यांच्यासाठी आम्ही रात्र उभे राहणारे माणसं आहेत. कारण का हे भारतीय जनता पार्टीने बरेचसेच कामगारांच्या आमच्या ज्या घटना आहेत त्या घटनांमध्ये बदल करण्याचा विचार केला. काही वेळेस अनेक वेळेस आम्हाला उपोषण करावं लागणं, काही वेळेस काही काही कार्यक्रम आले की हे कायदा बंद करा, तो कायदा बंद करा, असे अनेक प्रश्न मांडतात. हे सत्यापुरतं मतदान घेण्यापुरतं अनेक विचार मांडतात. हे सत्यावर गेले का सगळे विसरून जातात आणि गरीब लोकांच्या मुंडीवर पाय देत चालतात. त्याच्यामुळे अशा खासदारांची आम्हाला गरज आहे. गरीब लोकांच्या पाठीशी उभ्या राहणाऱ्या माणसांना आम्ही आयुष्य मतदान करून त्यांना भरपूर मताने विजय करू.
याप्रसंगी बापू देवरे, नाना खरे, कैलास भालेराव, पंढरीनाथ उशिरे, मच्छिंद्र दुकळे, देवदास नागरे, साहेबराव गडाख आदी माथाडी कामगार कर्मचारी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.